नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. भावांनो, मथुर आता 25 फेब्रुवारीला जे मैदान आहे फोर व्हीलरचं, या मैदानासाठी मथुर सज्ज झालेलं आहे. त्यामुळे मथुरचा पायरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. आता पूर्ण महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींचं लक्ष लागले ते म्हणजे मुंबईला जे मोठं मैदान आहे तीन फेऱ्याचं, फोर व्हीलर प्रथम क्रमांक असलेलं मैदान, या मैदानाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कोण गाडी जिंकणार हे देखील लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे भावांनो, इथे सर्व टॉपचे रथी महारथी बघायला मिळतील. संभाजीनगरचे, नाशिकचे देखील टॉप टॉपचे नंदी येणार आहेत आणि घाटावरील देखील टॉपचेच नंदी आपल्याला मुंबईमध्ये 25 तारखेला पळताना दिसणार आहेत. सर्वांचा कसपणाला लागणार आहे फोर व्हीलर जिंकण्यासाठी, कारण की सर्वांनी या फोर व्हीलरसाठी टॉप टॉपचे पैरे केलेले आहेत आणि मथुरने देखील टॉपचाच पैरा केलेला आहे. भावांनो, मथुरचं मुंबईचं हे होम ग्राउंड आहे, मथुरसाठी खूप लकीच असणार आहे, कारण की तीन फेरेला मथुर चांगलाच पळतोय, गुलाल घेतो, एक नंबर करतो. त्यामुळे मुंबईला हे या वर्षीचं प्रथम मैदान आहे तीन फेरेचं. नक्कीच मथुर देखील दावेदार आहे. गेल्या वर्षी देखील तीन फेरेचं इथेच मैदान झालं होतं, तेव्हा मथुर नव्हता तिथे, पण ह्या वर्षी आपल्याला मथुर या मैदानात पळताना दिसणार आहे, म्हणून खूप भारी वाटते भावांनो. या वर्षी आपला मथुर सज्ज झालेला आहे. तर कोणत्या पैरामध्ये तुम्हाला माहिती आहे, बैलगाडा क्षेत्रामध्ये एक दोस्ती अजरामर झालेली फेमस दोस्ती म्हणजे स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांनी राहुलभाई पाटील यांच्यानंतर दुसरी दोस्ती म्हणजे वडकीचे पिंटू शेठ मोडक. तर भावांनो, तुम्हाला माहिती आहे टॉप मैदानामध्ये यांचेच पैरे असतात. तर बरेच जण म्हणतात की कॉकटेल आहे, कोण म्हणतो सर्जा आहे पवार यांचा. पवारचे देखील चांगलेच संबंध आहेत राहुल भाईंशी. पण भावांनो, मी तुम्हाला फायनली पैरा सांगतोय. पैरा असा असणार आहे मथुरचा कॉकटेल सोबत. कॉकटेल आणि मथुर ही जोडी आपल्याला फोर व्हीलरसाठी मैदानात पलताना दिसणार आहे. याआधी पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पलताना दिसली, तिथे 2 नंबर क्रमांक क्रमांक मिळवला होता. घासाघाशी लढतीमध्ये चांगल्या रीतीने ही गाडी पळाली होती मथुर आणि कॉकटेल. पुन्हा एकदा आपल्याला मुंबईमध्ये तीन फेरेच्या मैदानात, फोर व्हीलरच्या मैदानात ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. कॉकटेल आणि मथुर जेव्हा एकत्र येतात तेव्हा नक्कीच ही जोडी टॉपमध्येच पळत असते. धन्यवाद भावांनो.